ताईंनो, तुमच्यासाठी एक खूपच आनंदाची बातमी आहे ताईंनो. स्वतः महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी एक पोस्ट करून सांगितलेली आहे की लाडकी बहीण योजना या ताईंना मिळणार भाऊबीज भेट. तर चला तर या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया कोणत्या ताईंना भाऊबीज भेट मिळणार आहे. तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी असं घेऊन आलेलो आहे आणि यासाठी निधी पण जारी झालेला आहे. तर विथ लाईव्ह प्रूफ मी तुम्हाला इथं सांगणार आहे. त्यांनी एक पोस्ट टाकली होती आदितीताई तटकरे यांनी, ती पोस्ट आपण पण ह्या व्हिडिओमध्ये बघूया. तर चला तर व्हिडिओला सुरू करूया आता ताईंनो. आणि त्यापूर्वी जर ताईंनो आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच महत्त्वाचे इम्पॉर्टंट व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो ताईंनो. तर चला तर व्हिडिओला स्टार्ट करूया. ओके, तर इथं तुम्ही बघू शकता ताईंनो, त्यांनी एक महिला स्वतः आदिती तटकरे यांनी एक त्यांच्या ट्विटर अकाउंटवरती एक पोस्ट केलेली आहे. त्या पोस्टमध्ये काय म्हणतायत तर अंगणवाडी ताईंना, ओके, अंगणवाडी ताईंना भाऊबीज भेट मिळणार आहे ताईंनो. ज्या काय अंगणवाडी ताई आहेत, मानधनी कर्मचारी अंगणवाडी ताई यांना मिळणार आहे काय भाऊबीज भेट. प्रत्येकी सेविका व मदतनीस कोणाला मिळणार आहे तर ही जी काय भाऊबीज भेट आहे मिळणार आहे, इथं तुम्ही लाईव्ह प्रूफ इथं बघू शकता. त्यांनी काय म्हणलं आहे, अंगणवाडी सेविका व मदतनीसांना प्रत्येकी 2000 रुपये भाऊबीज भेट मिळणार आहे. ओके, किती मिळणार आहे? 2000 रुपये भाऊबीज मिळणार आहे. आणि याच्यासाठी तब्बल 40 कोटी रुपयांचा निधीची मान्यता दिली आहे. हे कोणी सांगितलेलं आहे? हे स्वतः महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी सांगितलेलं आहे ताईंनो. म्हणून तुम्हाला जी काय दिवाळीपूर्वीची भेट जमा होईल असं पण याचे अंदाज आहे. तर याची अपडेट तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून जसा व्हिडिओ जसे काही माहिती येईल की लगेच मी तुम्हाला कळवेल आणि तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे तुम्हाला याची माहिती मिळेल. तर ओके, तर ताईंनो कमेंटमध्ये सांगा तुम्हाला सप्टेंबरचा 15वा हप्ता लाडकी बहीण योजनेचा मिळाला आहे का? ओके, आणि ज्या महिलांचा स्थगित हप्ता होता, जे काही पेंडिंग हप्ता होता जून जुलै ऑगस्टचा, तर त्यांना सप्टेंबरचा हप्ता मिळाला आहे. याच्यावरती पण एक सविस्तर व्हिडिओ मी बनवणार आहे, कोणत्या बहिणींना मिळाला, कोणत्या बहिणींना नाही मिळाला. तर त्या व्हिडिओसाठी पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुमची खूप काही अशी मदत होईल ताईंनो. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेअर केल्याशिवाय जाऊ नका. Thanks for the watching.